हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
हा, मी मुंबईतून बोलते, बोरिवली इथून.
अच्छा, नाव सांगायचंय?
नाव नाही सांगायचंय कारण थोडासा तसा वेगळाच आहे ना अनुभव म्हणून.
आणि ताई तुम्ही पहिल्यांदाच शेअर करताय का?
हा, फर्स्ट टाइम करते.
हां, कारण बोरिवलीतल्या ताई मला सगळ्या माहिती आहेत ना.
हम्म. हा हा, नाही, फर्स्ट टाइमच करते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा हा. ऍक्च्युली 2019ला ना माझ्या म्हणजे माझे मिस्टर आहेत त्यांच्याबरोबरचे एक ओळखीचेच आहेत. तर त्यांनी ना त्यांच्याकडनं असं पहिले काही पैसे मागितले थोडे.
हां, हां. हं, हं.
नंतर मग अचानकपणे त्यांची हाव वाढत गेली पैशांची आणि ते कंटिन्युअस ना ताई मागत गेले पैसे.
ओह!
आणि मग स्वतःकडचे तर आम्ही दिले, प्लस त्यांनी व्याजाने पण आणून दिले. आणि कालांतराने एक वर्षानंतर जेव्हा त्यांचं व्याज माझे मिस्टरच भरत होते आणि
पण का करत होते मिस्टर एवढं?
ऍक्च्युली काय कळलं नाही त्याची ना, म्हणजे पुढे मी तुम्हाला सांगेन ना, तर त्याच्यातून थोडासा अंदाज लागेल तुम्हाला की त्यांनी काय केलेलं ते.
अच्छा, अच्छा.
की ते म्हणजे माझे मिस्टर काडसिद्धेश्वर महाराजांच्या मठात वगैरे जातात ना, गोरेगावला मठ आहे बाबांचा.
हं. हं.
आणि मी स्वामींचं पहिल्यापासून करते.
अच्छा, अच्छा. हं. हां, हां, हां.
2008 पासून मी वजिराला मठ आहे ना तिथे ऑफिसला होती तेव्हा तिथे जायचे कंटिन्युअस. आणि मग आता ह्या काळात मी 2 वर्षापासून दादरला जाते, दादरच्या मठात.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
तर मग तिथेच त्यांची ओळख झालेली कोरोनाच्या काळात त्या व्यक्तीबरोबर.
हं.
आणि जाणं येणं होतं गाडीने कंटिन्युअस रविवारचं.
हं.
आणि त्याच्यात त्यांनी पहिले काहीतरी 15,000 मागितले.
हां.
नंतर त्यांची हाव एवढी वाढली की त्यांनी जवळजवळ मला वाटतं 7-8 लाख आमच्याकडनं घेतले.
हां. अरे, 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 अरे!
आणि त्यांचं
म्हणजे जसं काही अगदी ते डोळे बांधून येतात तसाच प्रकार झाला तो.
तसाच प्रकार. आणि कसं माहितीये ताई की माझे मिस्टर त्यांच्या खिशात पण घालायचे पैसे, एवढे ते त्यांच्या ह्याच्यात गेलेले अगदी.
अरे, अरे!
आणि कालांतराने 2 वर्ष झाली आणि त्यांचा जो हे होता, जे व्याजाने घेतलेले पैसे, त्याचं व्याज पण आम्ही भरत होतो.
बापरे!
तेव्हा एका कालांतराने मी त्यांच्याशी बोलले की म्हटलं भाऊ आता कंप्लीट करा हे, म्हटलं व्याज जातंय आमचं, आम्ही भरतोय तुमचं 17,000 व्याज म्हटलं.
अरे! हं.
तर त्याच्यावरती त्या व्यक्तीला राग आला.
हो. हां, हां.
राग येऊन त्याने जो रागाचा उद्रेक केला आणि मग अरेतुरेवर आला तो. मग त्यावेळी माझं पण थोडंसं हे झालं, बॅलन्स हे झालं.
बापरे! हां.
आणि मी त्यांना बाचाबाचीमध्ये खूप आम्ही वादावादी झाली आमची. तर मी त्यांना म्हटलं पण, म्हटलं तुम्हाला जशी मुलं आहेत तसं मला पण एक मुलगी आहे म्हटलं, तिचं शिक्षण बाकी आहे.
हां, हां.
तुम्ही म्हटलं एखाद्या माणसाला एवढं लुटताय की त्याला तू नाही मी आता देणारच नाही, तुला काय करायचंय ते कर, ही त्यांची लँग्वेज होती हा.
बरोबर. बापरे!
आणि अशा भाषेत त्याने हे केलं आणि फोन कट केला. आणि तिथे माझी मुलगी अभ्यास करत होती, तिचं 10वीचं वर्ष होतं आणि एप्रिलमध्ये क्लास चालू होते.
हां.
आणि तिला जो पॅनिक अटॅक आल्यासारखा झाल्याबरोबर माझ्या मिस्टरांनी सांगितलं की ते पैसे नाही मिळाले तरी चालतील, पण तू आता हा विषय घरात काढायचा नाही.
हां. हां.
माझे मिस्टर खूप समंजस आहेत त्या बाबतीत.
आई गं! हां.
म्हणजे त्या व्यक्तीने त्यांच्यावर जे त्याने, आणि नंतर कालांतराने काय झालं माहिती ताई, तो विषय झाला एप्रिलमध्ये आणि मला मे मध्ये एक दुपारी झोपलेली असताना स्वप्न पडलं की एक अशी पाषाण असतं बघ आपलं देवीचं ब्लॅक कलरचं, ते असं पाषाण झोळीतून खाली पडतंय, पण मी ते पकडलं.
हां. हां. हो, हो. हो.
आणि पकडून ती झोळी पूर्ण बांधलेली होती आणि मी पकडलं आणि ते माझ्या मिस्टरांनी समोर ठेवली अशी ती देवी आणि मी घाबरली आणि मला म्हणतात घाबरू नको आणि दिवा वगैरे लावला आम्ही तिकडे.
अच्छा. हं.
हे दुपारचं स्वप्न.
हं. हं, हं.
आणि बरोबर त्याच्या 8 दिवसानंतर 28 मार्च 2022ला मला स्वामींचा दृष्टांत झाला. कारण मी कंटिन्युअस ना दादरच्या मठात जात होते त्या काळात, म्हणजे फुल डिस्टर्ब होतो आम्ही.
हां, हां, हां.
पण ह्यांनी मला एकच सांगितलेलं, बघ पैसा गेलाय तो असा काय त्याच्याकडनं मिळणार नाही, त्यामुळे जर आपला संसार आणि आपली मनस्थिती जर ठीक ठेवायची असेल तर त्यावेळी आपल्याला सक्षम राहावं लागेल.
बरोबर. हं.
कारण अमाऊंट मोठी आहे, पण त्यासाठी जर आपण घरात बातचीत करत बसलो किंवा वादावादी करत बसलो तर त्या गोष्टीने काही साध्य होणार नाही.
अगदी बरोबर. हो.
पहिला एम तुझी मुलगी आहे जिचं 10वीचं वर्ष आहे.
हं.
दुसरी गोष्ट, जे मिळणार नाहीये त्याच्या मागे पळण्यात अर्थ नाहीये.
वाह! हां, हां, हां.
आणि ज्यावेळी स्वामींचा दृष्टांत झाला ना ताई, त्यावेळी स्वामींनी मला काय सांगितलं, ऍक्च्युली दादरच्या मठामध्ये पहिल्या एंट्रन्समध्येच बाप्पा स्वामींचं हे आहे, पहिलं हे आहे आणि पुढे आपल्याला मग हे आहे, दुसरी प्रतिमा आहे ना.
हां.
तर मला पहाटे माझं गुरुचरित्राचं पारायण होतं त्या दिवशी सकाळी 4:30ला मला दृष्टांत झाला स्वामींचा.
हां, हां. हं.
पूर्ण ते लिंग आहे ना समोर स्वामींच्या इथे, ते असं हललं आणि त्याच्यातून एक दिव्य असा प्रकाश आला.
हां. हो, हो. हां, हां.
आणि मला तिथले भटजी सांगतात आहेत की या आज तुम्हाला स्वामी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देणार.
हं.
कारण मी खूप टेन्शनमध्ये होती त्या काळात.
हां. हां.
आणि मला स्वामींचा पूर्ण आवाज आला. माझ्या अंगावर आता काटे येतात बोलताना.
हां, हां. हां.
मला काय स्वामींनी सांगितलं की भिवू नकोस, तुझ्याबरोबर जे काय चाललंय ते मला सर्व माहिती आहे.
हं.
त्या व्यक्तीचं नाव घेतलं स्वामींनी, त्या व्यक्तीने तुझ्याबरोबर काय केलं, अजून एक व्यक्ती त्याच्या साथीला होती, तिने पण काय केलं ते मला सगळं माहिती आहे.
हां. हां. हो. हां.
भिवू नकोस, मी तुझ्याबरोबर शेवटपर्यंत आहे. मग धन असो वा काही, आणि धनावरती स्वामींनी ब्लॅक कलरची पूर्ण मोठी असं राऊंड केला आणि ती जी काळी लाईन होती ना त्याचं, आणि धन असो वा काही, तर काही मध्ये पण मला अर्थ कळला नाही हा काय ते.
हं. ओह!
मी म्हटलं स्वामींचा दृष्टांत मला झाला, पण स्वामी म्हटलं मला काही ते काहीच कळत नाहीये.
हां, हां. हं. हं, हं.
आणि त्याच्यानंतर ना ताई एवढे दिवस म्हणजे वेगळे चालू झाले की खरंच माझ्या आतापर्यंत स्वामी माझ्या सोबत आहेत, त्यांनी माझी साथ नाही सोडली.
हां.
आणि खरंच म्हणजे मला पदोपदी त्यांची एवढी प्रचिती आली की त्या व्यक्तीने काय केलेलं, काळी लाईन म्हणजे त्याने आमच्या कुटुंबावरती ब्लॅक मॅजिक केलेलं एक प्रकारे.
हं. हं. बघा.
कारण ती जी मूर्ती माझी जी पाषाण जे देवीचं दुपारी दिसलं मला, त्याच्या 8 दिवसानंतर मला स्वामींचा दृष्टांत झाला. पण स्वामींनी मला काय सांगितलं दृष्टांतात, तू भिवू नकोस, तुझ्याबरोबर मी शेवटपर्यंत आहे, तुझ्याबरोबर काय चाललंय मला सर्व माहिती आहे.
हां.
आणि तो जो स्वामींचा आवाज आहे ना आज तगत माझ्या कानात फिरतोय.
हां, हां, हां. अय्या!
पण स्वामींची एवढी माझ्या कुटुंबावर एवढी कृपा आहे ना ताई. माझे मिस्टर ना त्या काळात फोर व्हीलर घेऊन जायचे, अशीच वाईट वाईट स्वप्न पडायला लागली.
खरंच. हां.
आम्ही ती गाडी पण विकली कालांतराने की नको आपल्याला हे काही.
अरे बापरे!
त्याच्यानंतर माझ्या मुलीचं आणि माझ्या बाबतीत मला स्वप्न पडायची की माझ्या अंगावर काहीतरी असं, म्हणजे सगळे मुसलमान आहेत ना ते असे धावतात आहेत असं सगळं.
हं. हां, हां.
म्हणजे ते ह्या गोष्टीपासून आपण वंचित असतो की आपल्याला ह्या गोष्टी माहिती नसतात की हाही प्रकार ह्याच्यात घडत असतो.
अय्या, अय्या! हो, हो. खरं आहे, खरं आहे.
आणि ही गोष्ट आम्हाला माहितीच नाही. पण ह्याच्यात फक्त ना फक्त आणि फक्त स्वामींनी आत्तापर्यंत मला साथ दिली.
हं.
अनेक म्हणजे अक्षरशः घरातला एकूण एक वस्तूपासून आम्ही सगळं म्हणतात ना ते ह्याला लावलं, पणाला लागतं ना आपलं, त्याप्रमाणे सोसायटी काढली.
हं. हो, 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 हो.
माझे मिस्टर चांगल्या ऑफिसमध्ये जॉबला आहेत, तिथे त्यांनी सोसायटी काढली 12 लाख रुपये.
हां, हां.
ताई आम्ही त्याचं आज कर्ज फेडलंय त्या 12 लाखांनी. आज माझा 17,000 EMI जातोय मंथली.
बापरे! पण त्या माणसाला काहीच फरक पडत नाही.
त्या माणसाला फरकच नाही ताई पडला. उलट तो मला फोन करून नंतर काय सांगतो माहितीये, तू माझी बदनामी करतेस ना, बघ तू, बघ आता बघ.
हं.
म्हणजे ही त्याची लँग्वेज होती अशी, म्हणजे हमरी तुमरीच असतात ना असं.
अय्या!
आणि त्याचा मुलगाही ना ताई, त्याची मुलं 2 आहेत, मुलगे आहेत त्याला.
हं. हं.
त्या दोन्ही मुलांपैकी एका मुलाने मला फोन केला आणि तो मला सांगतो पण आहे ना, काकांचे खूप उपकार आहेत माझ्या पप्पांवर, पण मी पैसे आता देऊ शकत नाही, माझ्याकडे येतील तेव्हा बघू.
हं.
पण ताई त्या व्यक्तीला हे कळलं नाही की ह्यांच्या पदरातही एक मुलगी आहे, तिचंही शिक्षण आहे.
हं, हं. हो. बरोबर. आणि त्यांची मिसेस हो?
म्हणजे त्यांची मिसेसला काहीच म्हणजे आम्ही त्यांच्या घरीच नाही गेलो ताई. कारण मिस्टरांनी काय सांगितलं, जर हा प्रकार तो माणूस करू शकतो आणि स्वामींनी तुला काय सांगितलंय त्या वचनावर राहा, जर तुझ्या सद्गुरूंवर गुरूंवर तुझा विश्वास आहे तर तो ढळू देऊ नकोस.
अच्छा. हं. हं.
आज ना उद्या तो पैसे घेऊन येईल की मला माहिती नाही, मला बोलतात, पण आपल्याला मार्ग मिळतात आहेत की नाही, स्वामी मार्ग देतात आहेत.
हं.
मला स्वामींनी खूप मार्ग दिले ताई, खूप म्हणजे खूप असे दिले की माझं अक्षरशः म्हणजे आतापर्यंत, हा आजपर्यंत मी माझी रूम पण जी होती ना स्वतःचा फ्लॅट, तो मी रेंटवर देऊन मी आज दुसरीकडे रेंटने राहते.
हं. हो. हं. हां.
का तर त्या घरात त्याने विचित्र प्रकार करून ठेवलेले. तो ज्या मी नामस्मरणाला बसली ना ताई, की तो घरी यायचा आमच्या आणि पुडी ठेवून व्ही नावाचे पुडी ठेवायचं.
हं, हं.
माझं नाव स्टार्टिंग व्हीने स्टार्ट होतं, तर व्ही नावाची पुडी ठेवून गेलेला आणि त्याच्यात अंगारे फुकारे होते जे कधी मी आयुष्यात बघितले नव्हते.
हां.
मी ते नेऊन नेऊन
आणि तो नक्की तो तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आला कसा काय ताई?
आला कसं म्हणजे काय झालं, माझे मिस्टर ना कोरोनामध्ये ह्याला जायचे बाणगंगेला, वाळकेश्वरला.
अच्छा. हं. हां.
तर तिथे ते समाधी आहे बाप्पांची आमच्या.
हं, हं.
तर ते गाडीतून ज्यावेळी त्यावेळी ट्रॅव्हलिंगचं जास्त हे नव्हतं ना कोरोनामुळे, तर ते त्यांच्या गाडीत बसायचे आणि त्यांचं एक गव्हर्नमेंटचं रखडलेलं बिल होतं, ते दाखवत सुरुवात केलेली त्यांनी.
बरोबर. हां, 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 हां. हं.
आणि आम्हाला वाटलं खरंच एक गुरुबंधू म्हणून आपण मदत करायला पाहिजे, कारण त्या समाधीने आम्हाला पण भरपूर दिलाय, म्हणून त्या भावनेने मिस्टर मदत करायला गेले.
हं. हां, हां, हां.
तर त्याने ती उलटीच मदत आम्हाला करून दाखवली.
हं.
म्हणजे आज सगळं त्याने काय केलं ह्याचा दृष्ट खुलासा तर काहीच सापडला नाहीये. आणि ती व्यक्ती पण नंतर आम्ही कधीच तिच्या, म्हणजे माझ्या मुलीची 10वी होती, मला मिस्टरांनी एकच सांगितलं ती 10वी कंप्लीट होऊ दे, नंतर बघूया आम्ही.
हां, हां. हं.
पण आम्ही त्या मार्गाला गेलोच नाही, कारण ते एकच सांगतात स्वामी आहेत, स्वामी सगळं करणार. आणि
कसं बोललात ताई, मला हे 100% पटतंय.
हां.
कारण कसे स्वामी आपल्याला बरोबर वाचवतात.
वाचवलं ताई मला स्वामींनी. खरं सांगते तुम्हाला, खूप वाचवलं.
खरं.
अजून काहीतरी होणार होतं. मला स्वामींनी पदोपदी प्रचिती दिली की तू म्हणजे एक ते मला आजही तो शब्द आठवतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे शेवटपर्यंत.
हं. खरं. हं.
आणि ते वाक्य स्वामींनी मी त्या घरातून निघताना ना, ज्यावेळी मी माझा फ्लॅट सोडला ना ताई, मी कोणालाच नाही सांगितलं, कारण मी फ्रस्ट्रेशनमधून निघालेले होते.
हं, हं, हं. हं.
मी एका कोणाला सांगितलं नाही, तर मी ज्या सोसायटीत राहत होते खूप सगळी चांगली माणसं आहेत.
बरोबर.
माझ्या अवतीभोवती खूप चांगली माणसं आहेत.
हं.
म्हणजे माझी सोसायटी म्हणा, माझे फ्रेंड सर्कल म्हणा, मला सगळ्यांनी सगळ्या प्रकारे एक मानसिक हे दिलेलं.
हां, हां, हां. हां, हां.
पण ते त्यावेळी मी न सांगता निघून आली. त्यांचा थोडासा रागही होता माझ्यावरती. पण मी त्या कंडिशनमधून निघाले ना, मी आज इथे आरामात आहे.
हां, हां.
कारण ते जे माझं टेन्शन होतं ना, ते माझं खरंच स्वामींनी घालवलं.
अरे वाह! हां.
त्यात माझ्या मुलीची 10वी झाली, ती चांगल्या मार्काने पर्सेंटेजने पास झाली. आज तिचं सायन्स घेऊन ती तिच्या पुढच्या करिअरला लागली. माझ्या मिस्टरांनी एकच सांगितलं की मुलीचं करिअर बघ, पैसा आज आपण जर व्यवस्थित असू शरीराने, मानसिक संतुलन आपलं जर चांगलं असेल तर आजचा उद्या पैसा कमवू शकतेस.
हं. बरोबर आहे. अगदी. आणि पैसा मोठी गोष्ट नाहीये ताई.
गेलाय तो. हा,
पण कसं आहे आपलं जीवन.
बरोबर बोलताय ताई.
हं.
हां.
आणि सुंदर जगता येणंच आयुष्यात महत्वाचं आहे. पैसा तर कोणीही कमवून घेतं हो.
हा, तेच ना ताई. म्हणून मग आज त्या म्हणजे मला एवढंच सांगायचंय की आपण कितीही जरी कितीही कर्ज असेल, आज मला कर्ज आहे, पण त्या कर्जाचं मला काडी मात्र काय वाटत नाहीये.
हं. हं. हं.
कारण आजही स्वामी माझ्या बरोबर आहेत आणि अक्षरशः ते माझ्या एवढ्या बरोबर आहेत की आजही पुढे काही घडत असेल तर ते मला सावध करतात की थांब, तुझे पैसे इथे कुठेतरी गुंतवलेस तर ते हे होईल.
खरं आहे, खरं आहे. हं. हां.
म्हणजे आपल्याला तो एक मला होतं खूप स्वामींची प्रचित.
बरं. हां, सेन्स सेन्स देतात ते बरोबर.
हा, तुम्हाला किती दिवस अनुभव शेअर करायचा होता.
आणि हं, वाचवलं स्वामींनी तुम्हाला.
खूप वाचवलं मला स्वामींनी.
खरं आहे, खरं आहे. किती सुंदर ताई. आणि मग त्यांची मुलं कशी आहेत पण ताई, तशीच आहेत का?
त्याची मुलं ऍक्च्युली ना, तो जेव्हा पहिला भेटला ना आम्हाला, तेव्हा असं मला म्हणजे आम्हाला बघून वाटलं नव्हतं. तो घरी आला की एकच सांगायचं, तुमचा ना लक्ष्मी नारायणचा जोडा आहे.
हां.
आणि अक्षरशः म्हणजे बसून वगैरे मागणं, त्याचे पैसे मागण्याची हे पण फार टेक्निक वेगळी होती, जी कधीही म्हणजे आमच्या मला ना आठवतही नाहीये की तो कसा आला घरी आमचा.
हो का?
आणि आल्याच्या नंतर मागण्याची पद्धतही कळली नाही आणि खिशातून काढून वगैरे ह्यांचं देणं पण मला कधी कळलं नाही की ते.
हां. हां, हां.
आणि मी ताई त्याला द्यायची, असं नाही की एकदा तर घरात 1 लाख रुपये असताना त्याला मी काढून 50,000 दिलेले आहेत.
बापरे!
मी स्वतः दिलेले आहेत.
बाई बघा म्हणजे ना ताई त्यांनी ते असं काय म्हणतात ना, तसाच तो काहीतरी प्रकार केलेला असेल.
तसाच काहीतरी तो मोहिनीसारखा काही असतो प्रकार वगैरे, तो काहीतरी केला असेल त्याने.
हं. हं.
कारण असं कोण काढून देणं अशक्य आहे ताई, मला तरी वाटतं.
हो, हो, हो.
आणि मी ज्यावेळी नामस्मरणाला बसलेली होती ना, माझा एक संध्याकाळचा टायमिंग आणि सकाळचं ठरलेलं आहे.
हां.
पहाटे मी उठते ब्रह्ममुहूर्तावरती आणि माझं जे काही नामस्मरण स्वामींचं असतं ते करते आणि संध्याकाळी बसते.
हं.
तो बरोबर 1 एप्रिलला तो बरोबर 6 वाजता आला.
हं.
तो काय घेऊन आला आम्हाला माहिती नाही, पण त्याची फाईल तो आमच्या बेडच्या इथे सरकवत होता.
हां.
बघा.
ह्याच्यामध्ये हॉलमध्ये सोफ्यावरती आणि त्या सोफ्याच्या खाली त्याने ती पुडी ठेवली. आणि माझं नामस्मरण जसं कंप्लीट झालं तसं मला ते म्हणतात ना, स्वामींनी एक प्रकारे मला सांगितल्यासारखं, मी त्या खाली गेले, बघितलं, तिथून पुडी काढली तर त्याच्यात माझं पहिलं ना अक्षर जे नावाचं आहे ना ते V लिहिलेलं होतं.
हां. हो, हो. हां, हां. हां.
म्हणजे त्याने ते एवढं काही आमच्यावर केलेलं आहे ना की म्हणजे ज्यावेळी ते शब्दच मला स्वामींचे आठवतात की भिवू नकोस, तुझ्यावर शेवटपर्यंत आहे.
हं.
मग धन असो वा काही, तर धनावरती
खरं आहे. असणारच ताई, असणारच ते तुमच्याबरोबर आहेतच. बिलकुल टेन्शन घेऊ नका तुम्ही आणि आता अनुभव शेअर केला ना ताई, तुम्हाला टेन्शनच नाही हे लक्षात ठेवा.
आहेत आहेत. हा.
तुम्हाला इतके छान अनुभव येतील अजून आणि स्वामी सदैव तुमच्या मागे राहतील.
नाही खरंच ताई.
तुम्ही पुढचे अनुभव इतके छान-छान अजून शेअर कराल ना, त्याच्या दाम दुपटीने स्वामी देतील तुम्हाला.
नक्कीच ताई, नक्कीच ताई.
हं. श्री स्वामी समर्थ.
स्वामी आहेत, स्वामी शक्तीच खूप वेगळी आहे.
खरंय, खरंय. खूप छान ताई हां.
चालेल ताई. हा ताई, तुमचा आवाज छान आहे हा.
<chuckles>
खूप सुंदर आहे.
<chuckles> नाही, तुम्ही पण किती गोड बोलता आणि किती छान आणि म्हणजे ना प्युअर तुमच्याशी मुंबईकर.
<laughs> हा.
<laughs> कोकणस्थ. हं.
मला किती दिवस अनुभव शेअर करायचा होता, पण नंतर ना मी आत्ता काल स्वामींना गुरुवारी मी ट्राय केलं आणि स्वामींना म्हटलं पण, स्वामी मला भीती वाटते अनुभव कसा शेअर म्हणजे कसं आहे आत्ताचं जे जग आहे ते सायन्सवर पण डिपेंड आहे आणि अध्यात्म पण आहे.
हं. हां, हां. हां.
त्याच्यात आपण जे सांगतोय ते म्हणजे आता हे आहे ब्लॅक मॅजिक चालतंय जिकडे तिकडे, त्या गोष्टी घडतात आहेत लाईफमध्ये.
अच्छा, बरोबर बोलला. हां, हां, हां. बरोबर. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हा.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
<unintelligible>